आपल्याला ना काहीतरी लटापटी करायला हव्यात, नाही तर केस हाताबाहेर जाईल हो.
माझं कसं म्हणणं होतं, त्या विनयाला आपण एकटं भेटून समजावू दिलं असतं, पण त्या साल्याला गुरमी किती.
बाई त्याच्या तोंडाला काय लागशील? हां, तर तुला चार गोष्टी सुनविली पुढे होय, याला यमता वया.
मग आपण अन्याला भेटूया. आता त्यांच्यात ऐकून घेतल्यानंतर ताच एकदा शंत्यादा आला की त्या ऐकण्यातलं नाही तर आठ दिवसात लग्न लावून टाकेल.
हा बघ, इतक्या प्रगतीचं जर चांगलं होणार असेल ना तर कोणी किती पण जरी अडवलं ना तरी चांगलं व्हायचं होणारच. आणि जर का चांगलं होणारच नसेल ना तर तू किती पण शेपटी आपट, मग चांगलं होणारच नाही.
म्हणजे आपण वांदरासारखं बांधावरनं बघित राहायचं.
नाही रे बाबा, अरे आपल्याच्यान जेवढा होईल ना तेवढा आपण करू, अगदी लास्टपर्यंत करू. हां, पण त्यांचं जमलं नाही तर मात्र स्वतःच्या जीवाला त्रास करून घ्यायचा नाही हं.
अगो तो संकेत येणार आहे आज गावात. आता आला की त्याला भेटून सगळं खरं सांगायचं असं ठरवलंय आम्ही. अरे स्वतः जाणार आहे भेटियाला. अगो म्हणून तुझ्या संगती वाईज बोलायचं होतं. मला सांग, हा संकेत कसा आहे वागियाला बोलियाला, म्हणजे त्याचे वाईट गुण काय आहेत?
अगो हाच तर लोचा आहे. अगो त्याच्यात ना कायच वाईट गुण नाही आहे. अगो आमची दीदी त्याच्या सामने फनकऱ्यान गेली ना तर त्या अ का उ पण करीत नाही. अगो उलट हसतो आणि म्हणतो सुरुवातीला असंच असतं. अगो असं म्हणतो आणि मुरली वाट धरतो. आता काय बोलशील बोल. अगो त्या लय चांगला आहे गो.
चल त्याच्याबद्दलच बोलायचं होतं रे तुझी.
त्याच्याबद्दल काय रे, नेमका विषय काय?
नाही म्हणजे मला तुझं आपलं म्हणणं सांगा.
हां
त्याचं ना एका पोरीवर प्रेम आहे.
हां.
आता घरातली पोरगी देणार नाहीत म्हणून त्यानं बिझनेस सुरू केला नाही, आणि ता आता त्याच्या पायावर खंबीर उभा पण राहतोय.
अरे मग भारी आहे की मग. आता कशाला घरातले नाही म्हणतील त्याला.
अरे तच ना मी पण म्हणतोय.
अरे आता माझंच बघ ना. अं, नाही म्हणजे तुला सांगायला काय हरकत नाही. त्याचं काय अजून चहा पाणी झाली नाही ना, म्हणून कोणाला सांगितलं नाही.
चाय पण.
अरे ती अं, माझ्या मामाची पोरगी आहे ना प्रगती, तिचं आणि माझं लग्न ठरलंय.